या क्षेत्रामध्ये मानवधर्माचे भव्य सेवक सम्मेलन आयोजित केलेलं आहे. या सृष्टी विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. महाराज जुमदेवजी पण उपस्थित आहेत, त्यांनाही माझा प्रणाम. आई सुद्धा उपस्थित आहेत, त्यांनाही माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे सभाध्यक्ष माननीय रविभाऊ गायधनेजी यांनाही माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय मंडळाचे उपाध्यक्ष तुमसरे साहेब यांनाही माझा नमस्कार. मंडळाचे सचिव माननीय किरण भाऊ राऊत यांनाही माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमात उपस्थित मंडळाचे कोषाध्यक्ष गायकर साहेब यांनाही माझा नमस्कार. उपस्थित पदाधिकारी, या क्षेत्रातील सर्व पदाधिकारी, सगळ्यांना माझा प्रणाम. बघा, जीवनाचा खेळ कसा आहे, आपण जीवन कसं जगतो याचा विचार करायचा आहे. विचार कसा करू? आपल्या सेवकाचा हा जग आहे, सृष्टीकर्त्याचं जग कसं आहे? आकाश, पाताळ, धर्तरी हे सृष्टीकर्त्याने पाच तत्वाने आपलं जग बनवलं. या जगात अनेक तऱ्हे तऱ्हेचे प्राणी तयार केले. लक्ष द्या, सृष्टीकर्त्यांनी झाड झडुले बनवले, चिडी मुंगी अनेक तऱ्हेचे प्राणी बनवले. पण त्या सृष्टीकर्त्याला वाटलं की हा दोन पायाचा प्राणी समजू शकतो, जाणू शकतो, करू शकतो. हा दोन पायाचा प्राणी चार पायाचे प्राणी नाही समजू शकत, सरपटणारे प्राणी नाही समजू शकत.
समुद्रात राहणारे जलचर प्राणी नाही समजू शकत, पण हा दोन पायाचा प्राणी समजू शकतो. आता दुःख दूर झालं, चांगलं झालं, पण हा दोन पायाचा प्राणी आपले कर्तव्य कसे करतो? अरे कृष्णाच्या सतयुगामध्ये कंस झाले, रामाच्या सतयुगामध्ये राक्षस रूपी रावण तयार झाला आणि या महान त्यागी बाबाच्या या सतयुगात हे दोन पायाचे प्राणी आपला अवतार बदलून राहिले. अवतार कसं बदलतात? या मार्गावर येऊन सुद्धा सत्य मर्यादा प्रेमाचा वास, हा सत्य मर्यादा प्रेमाचा गुणधर्म सगळ्या मानवामध्ये बाबांनी टाकलेला आहे. तरी पण हा मनुष्य प्राणी कधी खोटा बोलतो सेवका सेवकासोबत, कधी आपल्या कुटुंबात लपवा छपव करण्याचा प्रयत्न करतो. अरे एक दिवस महान त्यागी बाबा जुमदेवजीचा मुलगा साडेतीन रुपये मागितले बाबाले शाळेत शिक्षणाची फी भरण्यासाठी. बाबांनी साडे साडेतीन रुपये दिले. आता यांनी फक्त तीनच रुपयाची रसीद आणली, साडेतीन रुपयाची रसीद नाही आणली. बाबा काय म्हणतात? मुझे है काम ईश्वर से, जगत रूठे तो रूठन दे. आईच्या डोळ्याकडे लक्ष गेलं बाबाचं. बाबा काय म्हणतात आईला, एवढा लेकरू प्यारा आहे तुला, घुसाव आपल्या पोटात. मैं चला घरदार छोड़ के, ये धरतरी पे कहीं पे भी बैठूंगा, अपनी भक्ति करूंगा. भक्ति ऐसी करूंगा जिसमें शक्ति है.
काम ऐसा करूंगा कि जिसमें दाम है, जिसमें समाधान है, काम वैसा करूंगा. भक्ति ऐसी करूंगा कि जिसमें शक्ति है. तो कोणती शक्ती होना? ज्ञान शक्ती होना, ज्ञानी बना, शारीरिक शक्ती वाढून जाईल, पैशाची शक्ती वाढल. ज्ञानच नाही आहे कायच्या शारीरिक शक्ती वाढणार आहे? माणूस हा ज्ञानी आहे. मी पहिल्यांदाच म्हटलं, तत्व शब्द नियमाचे सर्व गुण संपन्न आहे. सतयुगात बसलेले आहात तुम्ही सगळे. हा बाबाचा युग सतयुगाचा आहे. आपल्या पोराले एक झापड मारली जोरानं, कोणी? बाबांनी. तू खोटा काऊन बोलून राहिला? आठाण्या पैशासाठी नाही होणार लडका. हे घरदार लो आईलाही म्हणते, तुला पोरग्या पोरगा प्यारा आहे ना, घेऊन घे पोरगा. मुझे है काम ईश्वर से, जगत रूठे तो रूठन दे. क्या करूंगा इस जग में? जिकडे तिकडे राक्षसी अवतार फैललेला आहे. अरे कंसानं आपल्या भाच्याला मारण्यासाठी खूप प्रयत्न केला, कृष्णाला मारण्यासाठी खूप प्रयत्न केला. या सेवकावर बी खूप मोठी मोठी आपत्ती आली, पण महान त्यागी बाबा जुमदेवजीनं ती आपत्ती खिचून टाकली आपली. तुम्ही बाबाचे लेकर आहात. बाबा म्हणते, मुझे लड़का होना सपूत, कपूत नहीं होना, लड़का होना सपूत. बाबाच्या पोरानं माफी मागितली बाबाला. आज तो पोरगा सायंटिस्ट आहे अमेरिकेला. अरे तुमचाही मुलगा सायंटिस्ट बनल ना. समय बलवान है, आदमी बलवान थोडी है. घरदार बनल, पैसा येईल, श्रम करा, श्रद्धा ठेवा, आपापली कर्म भक्ती शोधा, आपल्या कर्मावर विश्वास ठेवा.
विश्वासघात करू नका. घरा घरामध्ये नवरा बायकोच पटत नाही, का करता? कुठं आहे सत्य मर्यादा प्रेम? अठराव्या वर्षी जुडलो मी बाबाले. अठराव्या वर्षी माझं लग्न व्हायचंच होत. बाबा म्हणतात, मारोतराव पवनीला द्या आणि एका जणाच्या अंगात जीन येते त्याच्या खाटेवर जाऊन झोपून जा. मी मस्त ठोकलं. मी मार्गावर बी नाही, पण बाबाच्या संगतीमध्ये आहो. गुरु थोर की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणाशी करावा? गुरु थोर की, गुरुचे शब्द खाली नाही जाणार. अरे रावण मेला, राम राम करत मेला, मामूली गोष्ट नाही आहे. आपली बी जेव्हा हा जग सोडून जाऊ ना आपण बाबा जवळच जाऊ. तत्व शब्द नियमानं वागा, अधोगती जीवन जाणार नाही, भूत सैतान मध्ये जीवन जाणार नाही. घेऊन ठेवा, बाबा जवळच जाऊ ना आपल्या हातानं हेच बाबाचे कार्य होतील जे आता करून राहिलो. म्हणून राक्षसी अवतार दाखवू नका. सत्य मर्यादा प्रेमाच्या गुणधर्माने स्वतःने स्वतःला रंगवा. एक घरदार रंगवल्यानं काही होणार नाही. स्वतःचे गुणधर्म तत्व शब्द नियमाच्या रंगाने स्वतःने स्वतःला रंगवा. मी कुठं बसलो, इथून मला काय मिळून राहिलं, मी आपल्या घरी जाऊन आपल्या घरी काय सांगेन? पोराला संस्कारित बनवा. अरे दारू गिरू, अरे आपोआप बंद होईल. भगवंत करून राहिला बरोबर, धीरे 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 धीरे. सरकार दारूबंदी नाही करू शकत, पण हा सेवक दारूबंदी करून दाखवलेला आहे.
त्या जीनच्या खाट्यावर जाऊन झोप बरं मारत राहा. हो बाबा. अरे तो आपल्या आईला घेऊन ये पहिले, तू तो हो म्हणून राहिला. आईला घेऊन गेलो बाबा जवळ. माझी आई का म्हणते, प्रणाम बाबा.
दे माझ्याकडे.
मी आलो बाबा. हा आई, तुझ्या पोराला पवनीला पाठवून राहिलो, आपला डब्बा घेऊन जाईल, दुधीमध्ये पाणी घेऊन जाईल. तेव्हा इलेक्ट्रिक नव्हती, चौरस्त्या चौरस्त्यावर कॉर्पोरेशनचे कंदील होते, असा काळ होता. पवनीला पोहोचलो. पवनीला किल्ल्याचा गेट आहे, त्या गेटच्या पहिले बस्तरवारी पेठ आहे. पता काढला, काशीनाथ खवास कुठे राहते, तो दिसून राहिला घर. ते एक बाई बसली आहे डाठ्यावर. गेलो तिथं, काशीनाथ खवास कुठे राहते बाई सांग ना मा. अरे मानवराच होय, माझी घाटी पिचकते. मी बाहेर निघालो, स्वयंपाक बी नाही केलो. जरासा डफरा वाजला ते अंगात येते, उभ्यानं कुदत कुदत तेथपर्यंत जाते आणि त्याच्या सावलीमध्ये जो सापडला त्याला झोपते. जशी बाजीराव माटेची बायको एका बामणीला झोंबली, त्या बाजीराव माटेची पत्नी मरून गेली होती, तिची हवा स्पर्श झाली. एक बामणी बाईला, ते शिक्षिका होती. मी मला तुम्ही महान त्यागी बाबाकडे घेऊन चाला तेव्हा माझा उद्धार होईल. ते बाई म्हणते, मी बाजीराव माटेची पत्नी होय म्हणते. आणि तो बामण का म्हणते, अरे माई बायको होय ना तू, मी बाजीराव माटेची बायको होय, तुझी बायको नाही होय मी. अरे बड़ा बिकट ये घाट है, ये जीवन का घाट बहुत कठिन घाट है ये. आपल्याला जन्म आणि मरणाच्या फेऱ्यामधून वाचायचं आहे. जन्म मरणाच्या फेऱ्यामधून वाचायचं आहे. भूत सैतानमध्ये नाही गेलो पाहिजे, अंधश्रद्धेमध्ये आपण नाही फसलो पाहिजे. अखेर त्या बाबण्यानं आपल्या बायकोला बाबाकडे नेलं.
तिथं अंगणामध्ये खूप घुमली, लटाबटा सोडल्या त्या बामना बामणीनबाईनं आणि पडली. पुन्हा उठली. तर बाई का म्हणते, बाबा मला मुक्ती द्या. अरे मुक्ती साधी गोष्ट नाही आहे. यादवराव महाराज कोळबाजी महाराजाचे मुलं होते. सहा महिने मुक्ती नाही मिळाली. चौऱ्याऐंशी योनी फिरू लागला. कोण? यादवराव महाराज. पहा गुरु महाराज बाबाकडे आले, बाबाला मुक्ती मागितली. बाबा म्हणे जा, मुक्ती मिळाली. त्यालाही मुक्ती मिळाली, त्या बामणीन बाईलाही मुक्ती मिळाली. म्हणून आपण या सतयुगात आहोत. आपण आपल्या घरी पती पत्नीमध्ये एकता राहिलीच पाहिजे, लेकरा बाळामध्ये एकता राहिली पाहिजे. आपले लेकरं चांगले सुशिक्षित डॉक्टर, इंजिनियर, सायंटिस्ट बनले पाहिजे. प्रयत्न करा. अखेर गेलो त्या पवनीला, आपला डब्बा खाल्ला, पाणी पेला, शेजारी पाजारीला जमा केलं त्या बाईनं. म्हणते या पोराच्या नावानं पोलीस ठाण्यात रिपोर्ट द्या. दे दो रिपोर्ट, लगाओ हाथकड़ी. मेरा बाबा कुछ कमजोर नहीं है, मेरे बाबा मेरा भगवान है. भग म्हणजे पोकळ, वान म्हणजे वायू. या पोकळ अवस्थेमध्ये जो बाबाच्या शब्दाचा वायू आहे तो यशस्वी आहे. सगळे यशस्वी बनतील, कोणी नापास होणार नाही. नापास होईल आपल्या कर्मानं होईल. मोबाईल पकड रात्री बारा वाजेपर्यंत, आई म्हणते जेवण कर, तुम्ही जेवून टाका, मी नंतर जेवतो. आपापल्या कर्माचा फळ आहे. अखेर त्याच्या खाटेवर जाऊन झोपलो.
गुरुसाठी आपल्याला गुरु हिताचे, मंडळाच्या हिताचे, कल्याणकारी या लोकांच्या हिताचे कार्य करायचे आहे. प्रत्येकाने निर्धार करायचा, माझं भलं झालं हे काही नवल नाही झालं. बाबांनी सगळ्या लोकांना सुख शांती पुरवली, आपणही पुरवली पाहिजे. अरे मच्छिंद्रनाथ स्त्री राज्यामध्ये फसून गेला. गोरक्षनाथाला वाटलं, अरे माझा गुरु मच्छिंद्रनाथ कुठं गेला? गोरक्षनाथाने क्षणभर भक्ती केली, एक क्षणभर. त्या भक्तीमध्ये गोरक्षनाथाला काय दिसलं? माझा गुरु मोह मायामध्ये फसला. आता या गोरक्षनाथाने निर्धार केला, निश्चय केला, मैं गुरु को तो छुड़ाऊंगा क्या से, मेरा गुरु कुछ कमजोर नहीं है. नऊ गजी लुगडं नेसला, पायात पैजन बांधल्या, हातात बांगड्या टाकल्या, कानात कमंडलू टाकले, गंगावर लावला, नर्तकी बनली. कोण? गोरक्षनाथ. रस्त्यानं चालत चालत, चलो मच्छंदर गोरख आया, अरे तेरे तबलों में नाथ बजाया. मैं भी तबला बजाता हूं. कोणी पाहिलं असेल पंधरा नोव्हेंबरला ते चलो मच्छंदर गोरख आया, यहाँ पर भी अपने बाबा हाजिर है, मगर दिखते नहीं. जिसके पास वो शक्ति है उसको दिखेगा, जरूर दिखेगा, बाबा है यहाँ पे. चलो मच्छंदर गोरख आया, तेरे तबलों में नाथ बजाया. मच्छंद्रनाथ पाहते माझा चेला गोरक्षनाथ कुठं आहे, मला दिसून नाही राहिलं. कसं दिसल? मोहमायामध्ये फसला आहे ना, कसं दिसल? आपल्यालाही मोहमाया आहे, पण मोहमाया किती करायची? हा पोरगा होय, आठाने पैसे आज खाल्ले बाबाचे, उद्या एक रुपया खाईल.
अखेर गोरक्षनाथानं तेजस्वी दृष्टीनं एका डोळ्याने मच्छिंद्रनाथाला इशारा केला, तू निकल वहां से, पतली गली से, मैं ये सब सब कुछ सुला देता हूं यहाँ पे नाचते नाचते. गोरक्षनाथ कमरेला ढोलक होती, हातात किंगरी होती, भजन गावत होता. चलो मच्छंदर गोरख आया, तेरे तबलों में नाथ बजाया. मच्छिंद्रनाथ गेला पहिल्या प- पतल्या गल्लीनं. आता गोरक्षनाथला त्या चक्रव्यूहातून निघायचं होतं, मायेचा चक्रव्यूह. सगळ्यांना नाचवलं गोरक्षनाथांनी, खुद बी नाचू लागला. सगळे थकले, दमस आले, झोपून गेले. गोरक्षनाथ भी निघाला. तो गुरु गुरु को छुड़ाया उसने. तो बाबा को छुड़ाने के लिए बाबा बहुत चिंतातुर है. ये मेरे सेवक कैसे होना, सपूत होना, ये मेरे बच्चे हैं, ये मेरे बच्चे सपूत होना, कपूत नहीं चलेगा. घराघरात झगडे करू नका, लेकरा बाळाला चांगले संस्कार द्या, या समाजात तुमचं नाव उज्ज्वल होईल. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो बाबा. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.